नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 25 मेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, Arjun Sayali ला मदत करत असतो. Arjun असं Sayali ला म्हणत असतो की मी काय मदत करू तुम्हाला, मी तुम्हाला नारळ कापून देतो. त्यावर लगेच Sayali म्हणते, नारळ कापायचा नसतो सर, तो खोवायचा असतो. यावरती Arjun म्हणतो की हा समजलं मला, मी काय करतो नारळ फोडतो आणि मग तुम्हाला काय म्हणतात त्याला खोतो खोतो. त्यावर Sayali म्हणते थांबा एक मिनिट थांबा, नारळ मुळात मी खोवलेला आहे आणि तुम्ही मुळात इकडे का आला आहात आणि तुम्हाला बरं वाटत नाही ना आणि आत्ताच आजारपणातून उठलाय, त्यामुळे दगदग करू नका जास्त. त्यावरती Arjun म्हणतो मी एकदम छान आहे, एकदम फिट अँड फाईन आहे. त्यावरती Arjun असं म्हणतो की थांबा मी एक मिनिट काम करतो, मी ब्रेडला बटर लावतो. तर आता Arjun Sayali ला विचारत असतो की अजून लावू का बटर? तर Sayali तर म्हणत असते अहो कशाला. तर तेवढ्यात तिथे सर्वजण येतात. तर लगेच पूर्णाजी म्हणतात अरे Arjun मी तुला बघायलाच येणार होते वर. लगेच प्रताप विचारतात अरे तू इथे काय करतोयस? पूर्णाजी म्हणतात तू इथे स्वयंपाकघरात. लगेच कल्पना म्हणते अरे बाळा थोडासा आराम करायचास. अश्विन लगेच म्हणतो की अरे तू मला न विचारता खाली कसा आलास बरे. लगेच अस्मिता म्हणते की ह्याच्या बायकोने लावले असेल ह्याला कामाला, तुझी परमिशन मागावी असं तुला वाटलंच, त्याला वाटलंच नाही. लगेच प्रताप म्हणतात थांबा थांबा, आपण आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तर तेव्हाच मिळतील जेव्हा आपण ह्याला बोलू देऊ. लगेच Arjun म्हणतो बरोबर बोलताय डॅड, आणि तुम्ही माझ्याकडे बघतच नाही आहात, मी ना कम्प्लिटली फाईन झालो आहे, मला मस्त बरं वाटत आहे, म्हणून मी इथं आलो आहे की माझ्या बायकोला हेल्प करायला, त्यामुळे मला अजून फ्रेश वाटेल. लगेच Sayali म्हणते ह्यांना सांगितलं होतं ह्यांच्या मदतीची अजिबात गरज नाहीये, परंतु हट्टीपणा काही सोडतच नाहीयेत. लगेच पूर्णाजी म्हणते की हट्टीपणा याचा अर्थ हा नॉर्मल झालेला दिसतोय. सर्वजण हसतात. यावरती अश्विन म्हणतो बरं ते जाऊ दे, तू आज सकाळचा डोस घेतलास का? यावरती लगेच Arjun म्हणतो अरे मी कधीच बरा झालो होतो, त्याचं काय माहिती का, काल रात्री तुझ्या Sayali वहिनीने अशी एक जादूची कांडी फिरवली की माझा ताप कुठच्या कुठे गायब झाला. तर लगेच अस्मिता म्हणते देवा फक्त आता हेच ऐकायचं बाकी होतं, लाजा कसा वाटत नाहीत रे तुम्हाला. लगेच पूर्णाजी विचारते म्हणजे अश्विनने दिलेल्या गोळ्या तू घेतल्या नाही, ही जादूची कांडी होती म्हणून. असं म्हणून सर्वजण हसत असतात. लगेच Arjun म्हणत असतो असं नाहीये पूर्णाजी. लगेच Sayali म्हणते असं नाहीये काय अश्विन भाऊजी, तुमच्या ना इंजेक्शन त्यामुळेच त्यांना बरं वाटलंय आणि तुम्ही इंजेक्शन दिल्यापासून त्यांचा ताप गेला, तो परत आलाच नाहीये, रात्रभर छान शांत झोपले होते हे. लगेच Arjun म्हणतो हो, आणि कालपासून आमची सेकंड इनिंग सुरू झाली. असं म्हणून दोघं एकमेकाकडे पाहून हसत असतात. तर लगेच मग कल्पना म्हणते सेकंड इनिंग म्हणजे, तर तुम्ही नक्की आता कसला विचार करताय? तर Arjun थोडा घाबरतो, सगळ्यांकडे पाहतो की मी कुणासमोर सगळ्यांसमोर काय हा बोलून बसलो. त्यानंतर तो थोडा टेन्शनमध्येच येतो, Sayali त्याला खुणावतो. तर आता Arjun ला काय बोलायचं ते समजत नाही. लगेच Arjun म्हणतो नाही मम्मा कसं आहे माहिती आहे का, आमच्या लग्नाचं आता सेकंड इयर सुरू झालं ना, म्हणून सेकंड इनिंग सुरू झाली असं म्हणायचं होतं. आता Arjun म्हणतो की तुम्ही सर्वजण बसा, मी तुम्हाला ब्रेकफास्ट वाढतो. तर आता Sayali ला सुद्धा म्हणतो बायको तू काय करतेस इथे, चल पटकन जाऊन तिथे बस, मी पण तुला ब्रेकफास्ट वाढतो. तर आता Arjun सर्वांना ब्रेकफास्ट वाढत असतो, Sayali सुद्धा ब्रेकफास्टला बसलेली असते आणि Arjun सर्वांना सर्व करत असतो. Arjun आता खूप खुश असतो कारण Sayali त्याच्या घरी राहणार असते. त्याचबरोबर सर्वजण ब्रेकफास्ट करत असतात, खूप आनंदाचं आणि अगदी अगदी खेळामेळाचं वातावरण सुभेदारांच्या घरी असते. आता ह्या सीनमध्ये जेलमधला सीन दाखवला आहे. तर आता महिपत जेलमध्येच ओरडत असतो, अरे आवरा ना पटापट, इथं पोटातल्या कावळ्यांनी माना टाकल्या आता. आता तिथे मधुभाऊसुद्धा लाईनमध्ये असतात. जेलमधले सर्व जे कैदी असतात ते सुद्धा लाईनमध्ये उभे असतात. तर आता मधुभाऊंना महिपतकडे जो मोबाईल असतो तो कमरेवरती महिपत हात ठेवतो, त्यावेळेला मोबाईल तो दिसतो. महिपत जेवण घेत असताना म्हणतो, अजून दे ना थोडी भाजी, बाकीची काही घरी नेतोस की काय? मधुभाऊ जेवण घेतल्यानंतर मधुभाऊनी तर हा मोबाईल पाहिलेला असतो, महिपतकडे जो मोबाईल आहे तो. लगेच मधुभाऊ शिवडे कॉन्स्टेबलकडे जातात. लगेच मधुभाऊ म्हणतात की शिवडे साहेब एक काम होतं, महिपत शिकरेकडे मोबाईल फोन आहे. तर कॉन्स्टेबल थोडा दचकतोच, म्हणतो काय, कशावरून? तर मधुभाऊ म्हणतात की त्याने कमरेला खोचून ठेवलाय तो. लगेच शिवडे विचारतात की तुम्ही त्याच्याकडे मोबाईल आहे कुणाला सांगितलं नाही ना? मधुभाऊ म्हणतात नाही साहेब, मी थेट तुमच्याकडे आलो आहे. लगेच शिवडे म्हणतात हो ठीक आहे मी बघतो, असं म्हणतोय तो निघून जातो. आता इकडे अर्जुनची ऑफिसला जाण्याची तयारी सुरू असते आणि Arjun फाईलमध्ये काहीतरी काम करत असतो आणि तेवढ्यात तिथे Sayali येते आणि अर्जुनचं सर्व लक्ष सायलीकडेच असते. आता नेहमीप्रमाणे Sayali रुमाल, लॅपटॉपची बॅग, घड्याळ सर्व काही टेबलवरती काढून ठेवते आणि अर्जुनला हे सर्व सांगते की हे सर्व तुमचं मी लॅपटॉपची बॅग, घड्याळ, रुमाल जे काय आहे ते सर्व ठेवलं आहे, निदान आज तरी यातलं काही विसरू नका. लगेच Arjun म्हणतो बरं ठीक आहे, जरी विसरलो तरी ऑफिसमध्ये आणून द्यालच ना तुम्ही, डबा आणून देता तसं. तर लगेच मग Sayali म्हणते म्हणजे परत दिखावा करायचा आहे. ते Sayali म्हणते एक मला माहिती आहे खाली पण तुम्ही दिखावाच करत होता, नारळ तरी तुम्हाला खोवता येतो का? लगेच Arjun म्हणतो की तो दिखावा नव्हता मिसेस Sayali, मला खरंच तुम्हाला हेल्प करायची होती. म्हणजे काय आहे की तुम्ही माझं प्रपोजल एक्सेप्ट केलं ना, त्यामुळे माझ्यात फुल एनर्जी आली आहे. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आता घरच्यांना काय सांगायचं ह्याचं टेन्शन गेलं ना, म्हणून मी रिलॅक्स झालो आहे. तुमचे खूप आभारी आहे, तुम्ही कॉपरेट केलं म्हणून आपलं जे हे आहे एक्सटेंड करता आलं कॉन्ट्रॅक्ट. तर लगेच सायलीसुद्धा हे सगळं ऐकून हसत असते. Sayali म्हणते की सर तुम्हाला माझ्यासाठी खरंच काहीतरी करायचं असेल तर माझी एक इच्छा पूर्ण कराल? तर लगेच Arjun म्हणतो लगेच करतो, बोला ना काय. लगेच Sayali मनात विचार करते, माझी इच्छा तर तुमची खरी जीवनसाथी होण्याची आहे, परंतु मधुभाऊ सुटल्याशिवाय मी तुम्हाला ती सांगूही नाही शकत. Arjun म्हणतो बोला ना काय हवं आहे? तर लगेच मग Sayali म्हणते काय नाही मग सर ना मला मधुभाऊंना भेटायचं आहे. Arjun म्हणतो एवढंच ना, मग लगेच जाऊया आपण, मी एक काम करतो आत्ताच कॉल करतो आणि अर्जंट अपॉइंटमेंट फिक्स करतो. तसंही मला मधुभाऊंना भेटायचंच आहे, शिकरे तिथे काय करतोय, काय अपडेट आहेत का हे विचारायचंच आहे मला त्यांना. जर शिकरे जेलचे म्हणजे रूल्स ब्रेक करताना सापडला ना तर ते आपल्या केससाठी खूप उपयोगी पडेल, जाऊया आपण असं Arjun म्हणतो. लगेच Sayali खुश होते आणि म्हणते चला मी लगेच तयारीला लागते. आता इकडे शिवडे महिपतला म्हणत असतो, महिपत साहेब इकडे या, तुम्ही खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला आहे. लगेच मग महिपत म्हणतो काय झाले शिवडे? लगेच शिवडे म्हणतात की तुम्ही तुमचा मोबाईल नीट सांभाळा, इकडे लोकांना दिसत आहे. लगेच महिपत म्हणतो हो का, मोबाईल दिसत आहे माझा? अहो मी काय करणार, तुम्ही दिलेले कपडेच मी घालत आहे, ते धड शिवलेले पण नाही आहेत, त्यामुळे कुठून मोबाईल कसा दिसतोय मला कसं कळणार? पुढच्या वेळेला नीट काळजी घ्या, परत जर तुमच्याकडे जर त्या पाटलानं मोबाईल बघितला ना तर मी सावरून घेणार नाही, असं आता शिवडे म्हणत असतात. तर लगेच मग महिपत म्हणतो त्या पाटलाचं लयच लक्ष असतं ना, त्याचा कार्यक्रम लावू का?
शिवडे म्हणतात काही नको, ते मोबाईल प्रकरण माझ्याकडे आलं म्हणून मला निस्तरता आलं. मग महिपत म्हणतो की कसं आहे की तुम्ही मोल घेऊन काम करताय परंतु मोलाचं काम करताय. लगेच महिपत म्हणतो की शिवडे तुम्हाला गाडी पाहिजे होती ना, फॅमिली कार, मग करा ना बुक, मी साक्षीला सांगतो. लगेच शिवडे खुश होतो, आता त्याला कार मिळणार असते त्यामुळे तो लगेच खुश होतो. चला बरं मी निघतो म्हणून शिवडे तिथून निघून जातो. आता इकडे महिपत मनातच म्हणत असतो की विचार करत असतो की तू किती शांत राहा म्हणला शिवडे, तरी मी ह्या पाटलाचा कार्यक्रम लावणारच. तर आता इकडे Sayali आणि Arjun जेलमध्ये मधुभाऊंना भेटण्यासाठी आलेले असतात. तर आता डायरेक्ट मधुभाऊ म्हणतात काय गं साऊ, तू आज कसे आहात हे न विचारता डायरेक्ट खुशीमध्ये शिरलीस काय, म्हणजे आज काय कसला आनंद झाला तुला एवढा? Sayali म्हणते तुम्हाला भेटण्याचा आनंद आहेच ना मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात की आजचं कारण मात्र काहीतरी वेगळंच आहे हा. त्यावरती Sayali लाजत असते, हसत असते. लगेच मधुभाऊ म्हणतात खरं कारण काय आहे सांगू, आमच्या जावई बापूंचं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे म्हणून ही कळी अशी खुलले ना. आता Sayali Arjun कडे पाहत असते आणि Arjun मात्र शांतच असतो आणि Arjun डायरेक्ट मनात विचार करतो की तुम्ही बरोबर बोललात मधुभाऊ, माझं तुमच्या मुलीवर खूप प्रेम आहे परंतु मला ते तिला सांगताच येत नाही. Sayali सुद्धा इकडे मनात विचार करते की खरंच हे कारण असतं तर किती बरं झालं असतं ना, परंतु प्रेम ह्यांच्या नाही फक्त माझ्या मनात आहे. ही एकमेकांच्या विचारात गुंग असतात. तर आता मधुभाऊ त्या दोघांकडे पाहत म्हणतात ए तुम्ही दोघं कुठं हरवलात? Sayali हसत म्हणते काय नाही मधुभाऊ. मधुभाऊ म्हणतात तुम्ही आलात ते बरं झालं ना, तर मी तुम्हाला बोलावूनच घेणार होतो. जावई बापू मी महिपत शिकरेकडे मोबाईल फोन पाहिला. आता Arjun म्हणतो काय, म्हणजे चैतन्य म्हणत होता ते खरंच होतं, ह्या महिपतकडे मोबाईल फोन आहे. मग तुम्ही काय केलं, डिरेक्टली जाऊन त्याला जाब नाही विचारला ना? लगेच मग मधुभाऊ म्हणतात नाही नाही मी त्याला तसं नाही विचारलं, मी कॉन्स्टेबल शिवडे आहेत ना त्यांच्या कानावर हे घातलं, मग ते म्हणाले मी त्याची झडती घेतो म्हणून. लगेच Arjun म्हणतात की मी त्यांना कॉन्स्टेबल शिवडेला जाऊन भेटतो, मी विचारतो त्याला काय त्याने ॲक्शन घेतली आहे, मी आलोच म्हणून Arjun आता शिवडेला भेटायला जातो. आता इकडे मधुभाऊ म्हणतात साऊ बस ना, मला एक सांग कुसुम कशी आहे, मुलं कशी आहे? Sayali म्हणते की कुसुमताई बरी आहे आणि मुलं एकदम मस्त आहेत हा, कारण आता मुलांना शाळेला सुट्टी आहे, काका काकू पण बरे आहेत, सतत तुमची आठवण काढत असतात. आणि मधुभाऊ तो दिवस आता लांब नाही तेव्हा तुम्ही इथून बाहेर पडाल, एक वर्षाची तपश्चर्या आहे तुमची मधुभाऊ, त्याचं फळ तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे. लगेच मधुभाऊ म्हणतात की तपश्चर्येचं फळ वगैरे काही नाही आहे, आमचं हे सगळं जावई बापूंच्या मेहनतीचं फळ आहे. आता Arjun शिवडेला भेटलेला असतो. तर Arjun विचारतो की मधुकर पाटलांनी तुमच्याकडे कंप्लेंट केली होती की शिकरेकडे मोबाईल आहे म्हणून. लगेच शिवडे म्हणतात हो साहेब, मी महिपतच्या सेलची आणि त्याच्या पूर्ण ह्याची झडती घेतली. लगेच Arjun म्हणतो मग काय सापडला मोबाईल? शिवडे म्हणतो की इंच इंच शोधलं, सगळीकडे शोधलं परंतु मोबाईल कुठे सापडलाच नाही, मला वाटतंय की पाटील खोटं बोलत असतील. लगेच Arjun जोरात ओरडून म्हणतो की पाटील खोटं बोलत नाहीये, वाटेल ते आरोप करू नका तुम्ही त्यांच्यावर, शिकरेकडे मोबाईल आहे आणि ह्याची मला 100% गॅरंटी आहे. लगेच शिवडे म्हणतो की मग साहेब जाईल कुठं ना, मग वाटलं तुम्ही चला माझ्याबरोबर, मी पुन्हा एकदा झडती घेतो तुमच्या समोर. लगेच आता Arjun मनात विचार करतो मी जर महिपत समोर गेलो तर तो अलर्ट होईल आणि तो पुन्हा मुद्दाम त्रास देईल. आता Arjun म्हणतो ठीक आहे राहू द्या, फक्त तुम्ही आता इथून पुढे लक्ष ठेवा. आता इकडं Sayali म्हणत असते, मधुभाऊ आपली मानसी आहे ना, तिला आता वार्षिक परीक्षेत 92% मिळाले, वर्गात पहिली आहे ती. लगेच मधुभाऊ म्हणतात हो का, माझी सगळी मुलं आहेतच मुळात गुणी. Arjun तिथे रागानेच येतो. लगेच Sayali म्हणते काय झालं, मोबाईल सापडला का? लगेच Arjun म्हणतो की तो कॉन्स्टेबल म्हणतोय महिपतकडे काहीच नाही. मधुभाऊ म्हणतात जावई बापू असं कसं होईल, मी स्वतः महिपतकडे फोन पाहिला आहे. लगेच Arjun म्हणतो हो हो मधुभाऊ मला माहिती आहे, माझा तुमचा विश्वास आहे आणि महिपतने तो मोबाईल गायब केला असेल, साक्षी त्याला बाहेरून मदत करत आहे, ही गोष्ट क्लिअर आहे, म्हणूनच तो ही सर्व गोष्टी मॅनेज करू शकतो. Sayali म्हणते आता आपल्याकडे म्हणजे कोणताच पुरावा नाहीये. Arjun म्हणतो की मिळतील पुरावे सुद्धा मिळतील. मधुभाऊ तुम्हाला नेक्स्ट टाइम इथं काही दिसलं ना तुम्ही कोणाला देखील सांगू नका, डायरेक्ट इथून परमिशन घ्या आणि मला फोन करा, जे काय सांगायचे ते फक्त मला सांगा. तर लगेच Sayali म्हणते काळजी घ्या मधुभाऊ आणि त्या महिपतपासून सावध राहा. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे मी काळजी घेईल ग, तुम्ही सांभाळा स्वतःला. त्यानंतर ते दोघंही नमस्कार करतात Arjun Sayali. त्यानंतर मग Arjun आणि Sayali जेलमधून बाहेर येतात. आता Sayali Arjun ला म्हणत असते त्या महिपतने मोबाईल लपवला कुठं असेल आणि जेलमध्ये मुळात हे सर्व करायला जमतं कसं? लगेच Arjun म्हणतो महिपतला कुणाची तर हेल्प मिळते आणि साक्षी हे सर्व बाहेरून मॅनेज करत आहे, त्यामुळे नो वरी, आपण शोधून काढूया. त्यानंतर ते कारमध्ये बसतात, तेवढ्या चैतन्याचा फोन येतो. तर चैतन्य Arjun ला म्हणतो साक्षी बाहेर गेले 3-4 तास तर ती घरी येणार नाहीये, त्यामुळे मी घरातल्या सर्व राहिलेल्या जागा शोधून काढतो. चैतन्य म्हणतो अरे घर इतकं मोठं आहे ना, मी एका वेळी एकच कपाट संपवू शकतो, परंतु टेन्शन नको घेऊ, आज चांगला चान्स मिळालाय, नक्की काहीतरी आज सापडेल. Arjun म्हणतो की आपण एक काम करू, आपण तिघांनी मिळून शोधलं ना तर जास्त एरिया कव्हर होईल, एक काम करतो आम्ही येतो तिथे. लगेच चैतन्य म्हणतो आम्ही म्हणजे तू आणि Sayali? तर लगेच मग Arjun म्हणतो हो आम्ही आता मधुभाऊंना भेटून जेलमधून बाहेर आलोय, आम्ही पोचतोच तिथे. चैतन्य म्हणतो हे तर बेस्ट आहे, तुम्ही आला तर कामसुद्धा फास्ट होईल, या या पटकन या. तर Sayali विचारते की म्हणजे आपल्याला चैतन्य सरांकडे जायचंय म्हणजे महिपतच्या घरी? तर लगेच Arjun म्हणतो हो, तिथे बरेच पुरावे लपलेले आहेत, शोधू आपण. तिथे Sayali सुद्धा जेलमध्ये आलेली असते. Arjun आणि Sayali महिपतच्या घरी जात असतात, तेवढ्या तिथे साक्षी महिपतला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेली असते. आता इकडे Sayali आणि Arjun महिपतच्या घरी जातात. लगेच चैतन्य Sayali साक्षी आली आहे का? लगेच चैतन्य म्हणतो नाही नाही ती आता लवकर येणार पण नाही. Sayali म्हणते की आपण आता बाकी सगळ्या गोष्टी ना तिच्या विरुद्ध शोधून काढू, तिच्या विरुद्ध काहीतरी सापडेलच ना. चैतन्य म्हणतो Arjun तू एक काम कर, तू बंगल्याच्या मागे स्टोअर रूम आहे तिथे शोधाशोध कर. Sayali म्हणते की मी साक्षीची खोली शोधते. लगेच चैतन्य म्हणतो मी इथे शोधाशोध करतो, म्हणजे साक्षी आली की आपल्याला पटकन कळेल. तर Arjun म्हणतो हो ठीक आहे, आता बी केअरफुल, ती आली ना आम्हाला लगेच खुणव. असं म्हणून सर्वांची शोधाशोध चालू असते. साक्षीच्या विरुद्ध आता ते पुरावे शोधत असतात. तर आता साक्षी महिपतला भेटायला जेलमध्ये आलेली असते. लगेच अण्णा म्हणतात काय ग? साक्षी म्हणते अण्णा तुम्हाला सांगितलं होतं ना तो मोबाईल लपवून ठेवा म्हणून, पकडला गेला असता तर काय करायचं होतं? लगेच इकडे महिपत म्हणतो आता तू आली का, असं कसं पकडलं जाईल, त्या शिवडेला काय उगाच खुराक खायला घालतोय काय? झालं तर मग, आणि असं पण बाहेर कोर्टाची खिंड लढवायला आहेस की तू. लगेच महिपत म्हणतो मी काय म्हणतो, काय म्हणतोय तुझं ते चावीचं माकड? साक्षी हसत म्हणते नाचतंय अजून तरी माझ्या तालावर नाचतंय. साक्षी म्हणते, त्या मूर्खाला कळत सुद्धा नाही की साधं बोलता बोलता तो किती महत्त्वाची इन्फॉर्मेशन मला देत असतो. लगेच इकडे महिपत म्हणतो, आता काय कळलं तुला त्याच्याकडनं? लगेच साक्षी म्हणते, Sayali आणि Arjun खरे नवरा बायको नाहीच आहेत अण्णा, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाले आणि गेले वर्षभर ही गोष्ट असेच ते सगळ्यांपासून लपवून ठेवत आहेत. लगेच इकडे चैतन्य म्हणतो, काही मिळालं? तर Arjun आणि Sayali म्हणतात, काही नाही, काहीच नाही मिळालं. लगेच Arjun म्हणतो, स्टोअर रूममध्ये काही कपाटं लॉक आहेत, त्यांच्या डुप्लिकेट की बनवून आतमध्ये काय आहे ते बघावं लागेल. लगेच चैतन्य म्हणतो, ते करतो मी. अरे यार, त्या साक्षीचा फोन अनलॉक करता आला पाहिजे, आता आपल्याला इतक्या गोष्टी सापडतील ना, काय विचारूच नकोस. लगेच Sayali म्हणते की हल्ली माणसाच्या मनात जितकी गुपितं नसतात ना तेवढी त्यांच्या फोनमध्ये असतात, परंतु तिच्या नकळत तुम्हाला तिचा फोन उघडायला जमणार आहे का? चैतन्य म्हणतो, अगं प्रॉब्लेम हा आहे ना की साक्षीचा फोन हा फेस आयडीने लॉक आहे, त्याच्यामुळे ना तिचा चेहरा आणि तिचे उघडे डोळे ह्याशिवाय तिचा म्हणजे फोन अनलॉकच करता येत नाही. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, चैतन्याला पुरावा मिळालेला असतो साक्षी विरुद्ध. लगेच चैतन्य Arjun च्या ऑफिसमध्ये येतो आणि Arjun ला म्हणतो, मधुभाऊ केसमध्ये साक्षीच्या विरुद्ध आपल्याला खूप मोठा पुरावा सापडला आहे. तर Arjun आणि Sayali तो पुरावा पाहतात. लगेच Arjun म्हणतो की म्हणजे साक्षीने कोर्टामध्ये जे पुरावे सादर केले होते ते सगळे खोटे होते. तर आता साक्षीचा पर्दाफाश असं म्हणून Arjun आता साक्षीला चांगलंच अडकवणार असतो. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल.